समजून घेणारं कोणीच नाही हे जेव्हा चांगलं जाणवतं, तेव्हा आपण स्वतःच्या पायावर उभं राहण्याची तयारी करतो. जेव्हा आपल्याला समजून घेणारं कोणीच नाही असं प्रकर्षाने जाणवतं, तेव्हा मानसिक आरोग्यावर त्याचे मोठे परिणाम होतात. संशोधन दर्शवतं की एकटेपणा आणि वैयक्तिक संघर्ष आत्मविश्लेषणाला चालना देतात. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अभ्यासानुसार जेव्हा माणूस इतरांकडून समजून घेतला जात नाही, तेव्हा तो स्वावलंबन विकसित करण्याच्या प्रक्रियेत जातो. ही अवस्था मानसिकदृष्ट्या आव्हानात्मक असली तरी ती आत्मशक्ती वाढवण्याची संधी देते. न्यूरोसायन्स रिसर्चनुसार जे लोक संघर्षातून स्वतःला उभं करतात, त्यांच्यात समस्या सोडवण्याची क्षमता वाढते. त्यांच्या मेंदूमध्ये सेल्फ रिवॉर्ड प्रणाली सक्रिय होते, ज्यामुळे आत्मनिर्भरता आणि आत्मविश्वास बळकट होतो. यातून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे इतरांकडून समजून घेतलं जाणं महत्त्वाचं असलं तरी स्वतःची ताकद शोधणं आणि विकसित करणं अधिक मूल्यवान ठरू शकतं. त्यामुळे अशा भावनिक काळात स्वतःकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं आणि आत्मविकासासाठी प्रयत्न करणं फायद्याचं ठरतं. धन्यवाद.